मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या सुपुत्र अमित ठाकरे यांच्या आज वाढदिवसा निमित्त मध्यरात्री मनसैनिकांनी मोठ्या जल्लोषात वाढदिवस साजरा केला मनसेचे चेंबूर विभागाध्यक्ष मौली थोरवे यांनी अमित ठाकरे यांच्यासाठी आणलेला केक विधान भवन मंत्रालय आणि लाल बत्ती गाडी असलेला हा केक चर्चेचा विषय ठरलाय आज तरुण हृदय सम्राट मान्य अमित ठाकरे साहेबांचा वाढदिवस आहे सैनिकासाठी हा आज त्यांच्यासाठी आम्ही मंत्रालय आणि विधानभवन आणि लाल बत्तीचा गाडी असलेला केक बनवला होता याचं कारण म्हणजे मान्य साहेब ठाकरे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विद्यार्थ्यांसाठी युवकांसाठी ज्या प्रकारे आवाज आहेत रस्त्यावरचा आवाज हा विधानसभेत पोचला पाहिजे अशी प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाची इच्छा आहे आणि लवकरच या विधानसभेमध्ये महाराष्ट्र निर्माण झालेला चांगलं यश मिळून मान्य अमित साहेब नक्कीच या मंत्रालयामध्ये महाराष्ट्राच्या विधानभवनामध्ये पोहोचतील हे मात्र निश्चित आहे त्यासाठी आम्ही महाराष्ट्र सैनिक रात्रंदिवस कामाला लागलेलो ला। आहोत